पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनादिवशी एका ज्येष्ठ नागरिकांना आपल्या न्याय्य हक्कासाठी या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं, यासारखं दुसरं दुर्दैव नाही. माडखोल फौजदारवाडी येथील ज्ञानदेव फटू राऊळ हे आपल्या न्याय्य हक्कासाठी प्रांत कार्यालयासमोर आज उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, जे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत जीजी राऊळ यांनी बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी इमारत उभी केली. इमारत उभी केली ती केली आणि त्यांचा जाण्यायेण्याचा रस्ता होता त्या रस्त्यात लोक भला मोठा कठडा उभा केला, तोही बेकायदेशीर आहे. असं असताना वारंवार लेखी मागणी करून विविध विभागाकडे जाऊनही त्यांची कोणीही दखल घेत नाही, म्हणून आज या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं. यासारखं दु दुसरं दुर्दैव नाही. महसूल प्रशासनाला असू दे, त्या ठिकाणच्या शासनाला असू दे, जाग आणण्यासाठी आज ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. खरे तर एखाद्या ग्रामपंचायत सदस्याने, उपसरपंचाने, सरपंचाने आपल्या पदाचा गैरवापर करून अशा प्रकारचं कृत्य केलं असेल तर त्याला तात्काळ डिसमिस केलं पाहिजे, डिस्का तात्काळ त्याला क्वालि डिस्क्वालिफाईड केलं पाहिजे. पूर्ण ग्रामपंचायत त्याला पाठी घालत असेल तर पूर्ण ग्रामपंचायत डिस्क्वालिफाईड होऊ शकते, असा शासनाचा नियम आहे. या सर्व नियमांना बगल देऊन आज त्यांना पाठीचे घातलं जातं असं यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया नक्की हकीकत काय आहे ती.
जयवंती ज्ञानदेव राऊळ. मी त्याला दोन वर्षात तेवीसपासून मी त्यांना सांगत होते का ह्याचा करते तर चुकीचा असा आणि आज हे स चौघांची जमीन असा, तू घर बा बंद चिरे लावून ह्या बंद करू नको, असं तसं आम्ही रवय सगळी. तेव्हा विचारलं, तू विचारणार आम्हाला कोण, मी तुला कोणतं ओळखत नाही, तुझी जमीन असेल तर तू मापून घे. एवढं सांगून तू कुठे पण जा, काय पण कर, मी कोणाला घाबरणार नाही. ग्रामपंचायतीत गेलं, ग्रामपंचायतीत गेलं, पोलीस पाटलांकडे गेलं, सावंतवाडीत सगळ्या ह्यांच्याकडे म सगळ्यांकडे साहेबांकडे गेलं, कोणीही माझी दखल घेतली नाही. शेवट न विलाज आज मी आज इथे बसलो आहे म्हाका न्याय मेळण्यासाठी. तो आज त्यांनी म्हाका न्याय दिवचो आणि त्याची खुर्ची खाली करून टाकायची. जर माझ्या एका ह्या केल्यानं त्या खुर्चीवर ठेवायचं ना, एवढी माझी इच्छा असा. आणि सदस्यांनी खोटा बोलले होत त्यांनी ह्या करूचा. आणि राजान असल्या एका ह्या नालायक माणसांक त्यांनी ह्याच्यावर कामावर ठेवता नाही, कारण राजा असं आमकां आज प्रत्यक्ष भेटा केले, त्याने भेट दिली तेव्हा मी त्या त्यांचं मी त्यांका नमस्कार केलं आणि असं असं सांगितलं. तर एव एवढे राजा चांगले असा, याने असलं ग्रह ठेवल्यानेच कसो.